सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय, आज सकाळी तुम्ही व्हिडिओ बघितला असाल की ज्याच्यामध्ये पोलीस भरती ही कशा पद्धतीने झाली हवी, फ्लो ऑफ चार्ट फिजिकलसाठी फक्त दहा ते अकरा मुद्दे मी दिलेले आहेत. त्या पद्धतीने जर पोलीस भरती झाली, होऊ घातलेली पोलीस भरती, मग ते आता होईल किंवा नंतर होईल, कधी पण होऊ दे किंवा ह्याच्यानंतर कधी पण होऊ द्यात, तर त्या अशा पद्धतीनं झाल्या तर बोगसपणा किंवा विद्यार्थ्यांना जॉईनिंगसाठी लेट होणार नाही. याचा एक अभ्यासपूर्वक व्हिडिओ, जो काय अनुभवपूर्वक व्हिडिओ आहे तो आज मी सकाळी पोस्ट केलेला आहे. सर्वांनी बघून घ्यायचा आहे, कारण पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहीत पाहिजे बाबा की पोलीस भरती कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं होते. त्याचा एक व्हिडिओ मी सकाळी शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, अगदी प्रामाणिकपणे आणि एकदम ऑथेंटिक आहे. ओके, सो तशा पद्धतीने झालं तर पुढं काही होणार नाही आहे. पुढं तुमचं किंवा तुम्हाला नियुक्त्या वगैरे किंवा जे काही बोगस भरती होते त्याला आळा बसेल, अशा पद्धतीचा व्हिडिओ आज सकाळी पोस्ट केलेला आहे. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय, काल दिवसभरात माझ्या मते मी जेवढे विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेले आहेत, चोवीस ते पंचवीस घटकांचं हॉल तिकीट आलेलं आहे. जवळजवळ पंचवीस घटकांचं हॉल तिकीट हे आलेलं आहे मैदानीचं, ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण ही जी पोलीस भरती आता होऊ घातलेली आहे ती कुठंतरी एक वेगळ्याच भोवऱ्यात मुलांना घेऊन जात असलेली दिसून येते. ह्याच्यामध्ये ते सेफ आहेत, प्रशासन, सरकार, गृह विभाग ते सेफ आहेत, पण विद्यार्थी अडकत आहेत याची नोंद घ्यायची आहे. आज तीच पोलखोल होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि अशाच महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे लगेचच पोहोचतील. इतर कोणतीही वाट बघायची गरज नाही याच्यासाठी. सो जी पोलीस भरती चुकीच्या पद्धतीने चालली त्याच्यावरती आज इन्फॉर्मेशन असणार आहे. आपण सुरुवात करूयात. एकंदरीत सहा मुद्दे आणि त्याच्यामध्ये सहा सब पॉईंट आहेत. ते कसं बघायचं आहे की चुकीच्या पद्धतीने पोलीस भरती होत आहे, त्याच्यामध्ये पाठीमागचा इतिहास थोडंफार बघूयात की याच्यामागे पोलीस भरती डबल फॉर्म भरत होते, एक एक मुलं दहा दहा वीस वीस फॉर्म भरत होते, सलग तीन तीन महिने फिजिकल देण्यासाठी बाहेर पडत होते. ह्याच्यामुळं विविध कारणं आणि त्याचे परिणाम विद्यार्थ्यांना भोगावे लागत होते. त्यानंतर मग सरकारने याची दखल घेतली. त्याच्या आधी डबल फॉर्म असल्यामुळं विद्यार्थी मॅटमध्ये जात होते आणि मॅटमध्ये गेल्यानंतर ती भरती दोन दोन वर्षानंतर स्थगित होत होती किंवा त्या ठिकाणी नियुक्ती झालेली जे मुलं होती त्यांना काढून टाकत होती. मग त्यानंतर वेटिंगची मुलं घेतली तर घेतली, नाही तर नाही. अशा पद्धतीने एक जी पोलीस भरती अडकत होती त्या डबल फॉर्ममुळं अडकत होती. सरकारनं त्याच्यावरती काय निर्णय घेतला? सरकारनं निर्णय घेतला की एक एक संवर्ग किंवा एक घटक एकच ॲप्लिकेशन पूर्ण महाराष्ट्रामध्ये, एस आर पी एफ असेल, पोलीस कॉन्स्टेबल असेल, पोलीस ड्रायव्हर असेल किंवा सगळ्या घटना असतील.
त्यांना एक एकच पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये एकच ॲप्लिकेशन भरू शकतो. तरी पण विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन काय केलं, डबल ॲप्लिकेशन केले. एक एक मुलांनी दहा दहा ॲप्लिकेशन, बारा बारा आणि पंधरा पंधरा ॲप्लिकेशन केलेले मी बघितलेले आहेत. पर्सनली मला त्यांनी मेसेज केलेला होता, सर शेवटची संधी आहे आमची आणि आम्ही परिणाम करणार, कारण आम्ही याच्या मागं पर प्रामाणिकपणे राहिलेलो होतो, त्याचंच आज आम्ही फळ भोगतोय, मग आम्ही असं करणार नाही आहे. तरी पण सरकारनं त्यांचे सगळे अर्ज बाद करण्याचं ठरवलं आणि एकच अर्ज दिनांक चोवीस मेपर्यंत एकच अर्ज ठेवण्याचं सांगितलं किंवा ठेवायला लिंक ओपन केली होती. त्या विद त्या पद्धतीनं सरकारचा आदेश पाळून सरकारला सरकारचे जी काही गोष्ट आदेश होते त्याच्या समोर जाऊन विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे सगळे अर्ज कमी केले आणि एकच ॲप्लिकेशन दिला, एकच अर्ज दिला. याला प्रामाणिकपणा म्हणतात. पण सरकार प्रामाणिक आहे का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो डबल फॉर्मचा विषय सांगितला, सिंगल फॉर्मचा परिणाम सांगतो आता. किंवा सिंगल फॉर्ममुळे काय झालं की महाराष्ट्रामध्ये जे काही वेळ लागत होता किंवा पुढं जाऊन मुलं अडकत होती ती अडकणार नाहीत. सिंगल फॉर्ममुळं सगळे जे फिजिकल आहेत, जे तीन महिने चालत होते त्याला दीड महिने लागणार, ज्यांना सव्वा एक महिना लागत होता त्यांना वीस दिवस लागू शकतात. अशा पद्धतीनं ही फिजिकल होऊ शकते. पण आत्ताची फिजिकल ही पावसाळ्यामध्ये एक सलग होऊ शकत नाही, हा माझा अभ्यास आहे. तुम्ही पुढे बघू शकताय, आत्ता नाही पुढे बघू शकताय. ओके. आणि याचा फायदा सरकारला झाला की लवकर भरती आणि बाकी सगळं आटोपून वेगळ्या वेगळ्या पुढं जाता येईल फास्टमध्ये. पण ते जात नाही, त्यांना जे वेळ लावायचा तो वेळ लावतोच लावतो, अडीच ते तीन वर्ष हे त्यांचं फिक्स आहे. आता ही पण भरती बघा कधीची आहे, कधी सुरुवात झाली आणि कधी नियुक्ती मी ते बघू शकताय. नंतर ही झाली इतिहास पाठीमागचा. आता पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांच्या मागण्या पण होत्या. मधल्या पिरियडमध्ये मराठा आरक्षणाचा विषय चार पाच महिने किती तर महिने मुद्दा गाजला, त्यामध्ये मुलांचं वय निघून गेलं. एस सी बी सीला आरक्षण भेटलं, ई डब्ल्यू एसमधून एस सी बी सी नवीन प्रवर्ग झाला. ज्यांना अगोदर तेरा टक्के आरक्षण होतं त्यांना नंतर दहा टक्के आरक्षण करून एस सी बी सीमधून दिलं गेलं आणि नंतर काही दिवसच त्यांना दिले आणि ती भरती तिथं स्टॉप झाली किंवा जे ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे होते ते तिथंच फॉर्म झाले. आणि मधल्या पिरियडमध्ये ज्यावेळी त्यांना संधी किंवा जे डॉक्युमेंट काढायला वेळ दिला होता त्यावेळीसुद्धा सलग तीन तीन दिवस सुट्ट्या वगैरे असलेल्या दिसून आलेल्या होत्या. मी सुद्धा बघितलेल्या आहेत, काही विद्यार्थ्यांना मी मदत केलेली आहे डॉक्युमेंट काढायला. सो टेक्निकली प्रॉब्लेम असेल जिल्ह्याचा किंवा बाकी सगळ्या घटना ह्या सगळ्या मी सुद्धा बघितल्या आहेत विद्यार्थ्यांच्या बाजूला लढताना. सो एस सी बी सीचा विषय असेल त्या विद्यार्थ्यांच्या मागण्या होत्या. दुसरा मागणी होती की वयवाढ, मुख्यमंत्र्यांनी असू दे किंवा उपमुख्यमंत्री असू दे, जे आता गृहराज्यमंत्री पण आहेत, त्या दोघांनी पण पूर्ण सभेमध्ये खुलेआम सांगितलेलं होतं की वयवाढीचा विषय आम्ही यावेळी त्या मुलांना न्याय देणार म्हणजे देणार. नांदेडमधली सभा असेल किंवा बाकी सगळीकडचे, पण ही दोघं आता लपून छपून आहेत, ही दोघं समोरच येत नाहीत कारण त्यांनी हे काही केलेलंच नाही. ही विद्यार्थ्यांची मागणी पेंडिंग राहिली. त्याच पद्धतीने तिसरा मुद्दा पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय की पावसाळ्यामध्ये भरती होणार का, हा विषय. ह्या मागण्या मुलांच्या आहेत की पावसानंतर भरती घ्या. ह्यासाठी अठरा जूनला पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपोषण आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, ह्याच्याकडं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. ह्या भरतीमध्ये खूप विघ्न आलेले आहेत असं मला दिसून आलेलं आहे. सो खूप विषय वेगवेगळ्या पद्धतीनं पुढं जात आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. पण सरकार याच्याशी काही देणं घेणं नाही. आता सरकारने काय केलं, सरकारने काय केलं हा एक मुद्दा पुढचा मी प तिसरा घेतला आहे, मेन मुद्दा आहे. कोर्ट याचिका असेल किंवा विद्यार्थ्यांच्या मागण्या असतील, ह्या दोघांना पण साईडला ठेवलं आहे आणि आपलं टार्गेट जे ठेवलं आहे विधानसभा एक्सप्रेस, अजिबात इकडं तिकडं बघायला तयार नाही आणि अजिबात विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट नाही आहे, अजिबात विद्यार्थ्यांच्या मागण्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे. जसं खासदारकीच्या इलेक्शनमध्ये त्यांना जागा दाखवली तसं विधानसभेच्या इलेक्शनला सुद्धा विद्यार्थी जागा दाखवतील. हा व्हिडिओ जर एखादा आमदार खासदार बघत असेल किंवा एखादा प्रतिनिधी बघत असेल तर माझ्या माध्यमातून सांगा, एक पोलीस भरती विश्लेषक आहे मी. सगळ्यात जास्त महाराष्ट्रातली जे तरुण उमेदवार आहेत ते ह्या पोलीस भरतीमध्ये असतात. लक्षात घ्या, ह्या मुलांमध्ये जर एकी आली या मुलांमध्ये जर एकी आली तर विधानसभेला तुमची खुर्ची खाली करणार म्हणजे करणार, एवढं लक्षात ठेवायचं. हा माझा अभ्यास सांगतोय, कारण की आक्रोश आहे, विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट नाही आहे. एवढ्या सगळ्या मागण्या देऊन सुद्धा तुम्ही बगल मारताय. सेम अशाच पद्धतीने दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये सलग आम्ही सहा सात महिने जे काही वेटिंगवाल्यांचा विषय होता आम्ही स्वतः केलेला आहे, त्यालासुद्धा तुम्ही दुजाभाव केला, लांब ठेवला, जवळ आलाच नाही आहे, तुम्ही निघूनच गेला. कारण की तुमचं चुकलं होतं, तुमचं चुकलं होतं. तुम्ही एवढ्या सगळ्या मुलांना व्हेरिफिकेशनसाठी पाठवलेलं होतात, व्हेरिफिकेशन करून घेतला, तीन चार वेळा मुंबईला हेलपाटे मारायला लावलात, ह्याला जबाबदार कोण? तुम्हाला जर निवडच करून घ्यायची नव्हती तर तुम्ही एवढं कशाला केला? हा विषय. आता वेटिंगवाल्यांचा विषयसुद्धा आहे, पण थोड्या वेळानं त्या गोष्टी होत राहतील हे मात्र नक्की समजलं. सो सरकारने याचिका आणि विद्यार्थ्यांच्या मागण्याला फाट्यावर ठेवून त्यांनी टर्न मारलाय आणि निघून गेलेले आहेत. पण लक्षात घ्या, मी अजूनपर्यंत सांगतोय, कोर्टापेक्षा कोण मोठं नाही आहे, कोर्टापेक्षा कोणी मोठं नाही, ना फडणवीस ना शिंदे ना कोण. फक्त तुम्ही ते मॅनेज करू शकाल, तुम्ही त्या लोकांना मॅनेज करू शकाल, लक्षात ठेवा. पण पण जर बाजी पलटली तर तुम्ही घरी बसाल, एवढं लक्षात ठेवायचं. चौथा मुद्दा, हॉल तिकीट दिलेले आहेत, हॉल तिकीट झाले दिलेले आहेत आणि सगळीकडे बोंबाबोंब करून ठेवले ह्या लोकांनी. ह्या लोकांनी सगळीकडे बोंबाबोंब करून ठेवलेले आहेत. यांना सरळ भरतीसुद्धा घेत घेता येत नाही, सरळ एक भरतीसुद्धा घेता येत नाही. विचार करा, मग हे पुढं करणार कसं? ह्यांना माहीतच नाही आहे काही अजूनसुद्धा. आता हॉल तिकीट दिले त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे तांत्रिक प्रॉब्लेम आहे, तांत्रिक प्रॉब्लेम आहे तेवढं लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, सर्व्हर डाऊन आहे, तो कधी चालू होईल, कारण की एकोणीस तारखेला भरती चालू होणार आहे, अजूनसुद्धा विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट सरळ डाउनलोड होत नाही आहेत. तिसरा मुद्दा, सुस्पष्ट हॉल तिकीट येत नाही आहेत, म्हणजे क्लिअर कुणाचे फोटोच नाही आहेत, कुणाचं नावच नाही आहे आणि कुणाचं काय विषयच नाही आहे, अर्धच हॉल तिकीट येते. अशा पद्धतीने हे प्रॉब्लेम येत आहेत. सो पाचवा मुद्दा, आता मैदानीला आलेले प्रॉब्लेम. एकंदरीत हॉल तिकीट आल्यानंतर मैदानीसाठी जे प्रॉब्लेम आले ते कशा पद्धतीचे आहेत, विद्यार्थ्यांना याचा खूप नाहक त्रास होत आहे आणि प्रशासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. आज जे व्हिडिओ बघत असेल सर्व विद्यार्थी, त्यांना सूचना आहे की हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करा, सगळीकडे व्हायरल करा, कारण की आत्ताचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जे हॉल तिकीट आलेत त्या हॉल तिकीटमध्ये असं दिसून आलंय, एका दिवशी दोन दोन घटकाचं फिजिकल आहे पोराचं, एका दिवशी दोन दोन घटकाचं फिजिकल आहे पोराचं. तो कसा जाणार तुम्ही विचार करा, तो कसा पोचणार. एक वेळा भरती मारायची म्हणली तर नाकेनऊ वाजतं मुलांचं. पैशाचा प्रॉब्लेम तर असतोच असतो, यांना त्याच्याशी काय देणं घेणं नाही आहे, ती आपली जबाबदारी असते गरीब माणसाची की तिथं जायचं, तिथं राहायचं, पावसात झोपणार आम्ही म्हणे, बाहेरच थांबणार दिवसभर, कुडकुडणार, थंडी वाजू दे, तुम्ही मेला तर चालाल पण तुमचं तुम्ही यायचं ही तुमची जबाबदारी आहे. ठीक आहे बाबा, पण हे हॉल तिकीट दिलं आहे, हे भोंगळ, याचं काय, याचं काय बोला. एका दिवशी दोन दोन आहेत फिजिकल, ते पोर कसं जाणार? त्याने स्वतः वैयक्तिक हॉल तिकीट मला पाठवलेले आहेत. दुसरा मुद्दा आहे, सलग दोन दिवस दोन फिजिकल आहे, सलग दोन दिवस दोन फिजिकल आहे, हे पोरगं कसं जाणार, कसं जाणार? आदल्या भरतीला सकाळी पाच वाजता त्याला उपस्थित राहायला तुम्ही सांगताय, ते रा-, रात्री दहा वाजता येऊन झोपणार कट्ट्यावरती, साईडला, रोडच्या साईडला येऊन झोपतात मुलं, पावसाळ्यात सुद्धा ते झोपतील. तुम्ही निर्दयी लोक आहात, सरकार निर्दय आहे लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला पुढच्या पाच वर्षाच्या ए सीसाठी, तुम्हाला पाच वर्षाच्या खुर्चीसाठी तुम्ही हे प्रयत्न करताय, पण आमच्या मुलांना हा नाहक नाहक त्रास होतो एवढं लक्षात ठेवायचं. सलग दोन दिवस दोन फिजिकल, पोरगं जाणार कसं? संध्याकाळी अकरा वाजता येणार, सकाळी पाचला तिथं उपस्थित होणार, तुमचं सहा सातला, तुमचं आठला फिजिकल चालवणार, दिवसभर तुम्ही पाऊस आला थांबा नंतर बघू, संध्याकाळी बारापर्यंत तुम्ही हॉलोजन लावून तुम्ही सुरुवात करणार आणि अकरा बाराला पोरग्याला सोडला तर ते दुसऱ्या दिवशी पोचणार कसं सकाळी पाचपर्यंत? पोचून फिजिकल देण्याची शक्ती त्याची असेल का? मग याला जबाबदार कोण? मग कुठे गेलं डबल फॉर्म, कुठे गेला सिंगल फॉर्म, कुठे गेली तुमची यंत्रणा, कुठे गेली तुमची टेक्निकल कमिटी? बोला आता, जाऊ दे. तिसरा मुद्दा, सलग तीन दिवस तीन फिजिकल आहेत, दोन विद्यार्थ्यांचे मेसेज आलेत. असे महाराष्ट्रात खूप विद्यार्थी आहेत जे आपल्यापर्यंत अजून पण नसतील पोलीस भरती करणारे. तर सलग तीन दिवस तीन फिजिकल आलेत, काय करणार? मरून जाईल पोरगं, मरून जाईल, मरून जाईल पोरगी ती, मरून जाईल म्हणतोय, मरून जाईल. आणि या टेन्शनमुळे त्याला एक सुद्धा फिजिकल बसणार नाही. हे तीन दिवस सलग जे आलेत ना, ह्या तीन दिवसाच्या टेन्शनमुळे त्याला एक सुद्धा फिजिकल बसणार नाही. ते आधीच हार मानून जाईल, ते आधीच हार मानून जाईल. याच्यावरती काय करणार बोला? सिंगल, डबल आणि ट्रिपल, सिंगल डे आहे, डबल डे आणि ट्रिपल डे पण आलेले आहेत हॉल तिकीट. कसं पोचणार? एक इकडं लांब पडला आहे नागपूरला, एक मुंबई एस आर पी एफला आहे किंवा एक पुण्याला आहे, तर पोरगे येणार कसं, पोचणार कसं? आणि म्हणा आम्ही हे भरती करून दाखवणार, हे असं करून दाखवणार. अरे तुम्हाला तुमच्या खुर्च्या दिसतात, तुम्हाला तुमच्या खुर्च्या दिसतात, पण आमचं पोर, आमची पोरगी तुमच्या सेवेसाठी, या महाराष्ट्रातल्या सेवेसाठी दिवसभर उभा राहायच्या ताकदीसाठी, या वर्दीसाठी दिवसरात्र झटलेला आहे गेले कित्येक वर्ष, कित्येक वर्ष झटलेला आहे, याचा विचार तुम्ही करा. त्यामुळं हा व्हिडिओ प्रशासनापर्यंत जायला पाहिजे किंवा हा व्हिडिओ जे काय आहेत ते त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं विद्यार्थ्यांनो हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, खूप महत्त्वाचा विषय आहे. आता मुलांनी करायचं काय आणि याला जबाबदार कोण? एकंदरीत तुम्हाला पूर्ण इतिहास सांगितला, परिणाम पण सांगितले, मागण्या सांगितल्या, सरकारनं काय केलं सांगितले, हॉल तिकीट आलेले कसं सांगितले, आता मैदानीला आलेले प्रॉब्लेम पण सांगितला, फिजिकल कशा पद्धतीने आलेले आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा मुलांनी काय करायचं आणि त्याचबरोबर याला जबाबदार कोण असेल. मुलांनी काही करायचं नाही आहे, मुलांनी काय करायचं नाही आहे, याला जबाबदार सरकार असेल. मुलं पोचू शकत नाहीत, त्यांनी आता हात वर करणार, कारण की एवढ्या सगळ्या मागण्या त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन पोरांनी मागलेलं आहे त्या प्रामाणिकपणे कोणालाही दयामया आली नाही. तर ह्या गोष्टीसाठी कुणाला दयामया येणार तुम्ही विचार करा. याला जे जबाबदार असेल ते शासन असेल, त्याला जबाबदार असेल तर गृह विभाग असेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं याच्यावरती काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांनी पुढे शेअर करायचा आहे, तुमच्यासाठी तुमच्यासाठी ही गोष्ट आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं एकदम टेक्निकली अभ्यासपूर्वक सगळ्या गोष्टी याच्यामध्ये सांगितल्यात. कोणीही बघेल तर त्याला हा व्हिडिओ मान्यच व्हायला पाहिजे, मान्यच व्हायला पाहिजे, कारण सगळ्या पॉईंट मुद्देसूद सांगितलेले एवढं लक्षात ठेवायचं. सो विद्यार्थ्यांसाठी हा चॅनल आहे, एवढं लक्षात ठेवायचं. विद्यार्थ्यांच्या मागण्या, प्रॉब्लेम याच्यासाठी हा चॅनल असेल. सो हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करायचा, एवढीच कळकळीची माझ्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय. बघणाऱ्या प्रत्येकाला एक विनंती आहे की या प्रामाणिक प्रयत्नासाठी जाता जाता सबस्क्राईब केले का नाही बघा, नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचसोबत आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. अजूनसुद्धा खूप महत्त्वाचे विषय संध्याकाळपर्यंत मी घेऊन येणार आहे. आज मी दिवसभरात सांगली आणि सांगलीच्या एरियामधून जयसिंगपूर करत कोल्हापूरकडे रवाना होतोय. काही विद्यार्थी भेटायला येणार आहेत, त्यातला एक आपला राज म्हणून आहे, एस आर पी एफला निवड झाली दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये. सलग पाच ते सहा पोस्ट त्यांनी काढलेल्या होत्या आणि मुंबई पोलीससाठी किंवा महाराष्ट्र पोलीससाठी त्यांना त्या सर्व पोस्टचा त्याग केलेला होता. म्हणतात ना वर्दीची नशा ती काय असते, त्याची मुलाखत आज होणार आहे आपल्या विद्यार्थ्याची, राजची. सो खूप महत्त्वाचा व्हिडिओ त्याच्यासुद्धा येणार आहे, पण त्याच्यामध्ये आज माझे दोन तास जातील. त्याला सत्कारसुद्धा करणार आहे मी आणि त्याच्यासोबत थोडंसं हितगुज करून त्याला शुभेच्छा देऊन पुढच्या वाटचालीसाठी मी परत रवाना होते पुढच्या गोष्टीसाठी. दोन मीटिंग पण आहेत माझ्या आज. सो कशा पद्धतीने पुढच्या गोष्टी होतात याच्याकडे लक्ष आहे. तो सर्वांना मी शुभेच्छा देतोय. प्रॅक्टिस करत राहा, सरकार निर्दयी आहे, आपण त्याला काही करू शकत नाही याची नोंद घ्यायची आहे. सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.